माझं आहे का
नमस्कार मंडळी, नाद शेती नाद बैलांचं युट्यूब चॅनल मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज कणूरची यात्रा आहे. खरं तर कणूर जत्रा आहे, कणूर जत्रेला आलो होतो. काही व्हिडिओ व्हिडिओ काय करणार नव्हतं, काय नव्हतं, पण हे दोन नामांकित बैल दिसले. ह्या दोन नामांकित बैलांची आपण माहिती घेणार आहे, त्यांच्या मालकाकडून आपण माहिती जाणून घेणार आहे. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
आदिनाथ राजपुरे.
तर काय ह्या बैलांबद्दल तुम्ही माहिती सांगाल?
माहिती म्हणजे बैल गुण येतं, कधी झोपल तेव्हा कामाला चालते आणि लहान मुलांना सोडलं तरी काही टेन्शन नाही.
हा, बरं, ही बैल कुठून आणली काय तुम्ही?
ह्या व्यापाऱ्याकडून घेतली आपण बैल इथं,
कोणत्या व्यापाऱ्याकडून बैल तुम्ही घेतली?
सोमा वरकरवाडीचे सोमा सोमा म्हणणे त्यांच्याकडून घेतलेले बैल.
बरं, ही बैल घेताना तुम्ही त्या काय बघितलं या बैलांमध्ये?
बैलांमध्ये म्हणजे गुण बघितला बैलांचा आणि जात बघितली बैलाची महत्वाची.
बर बरं, ही कुठल्या जातीची बैल आहेत दोन्ही पण?
हे खिल्लार खिल्लार येतं.
किती वर्षाची बडावी ती बैल?
हे बाडाव हा एक वर्षाचा बाडाव आहे आणि त्या दोन तीन वर्षाचा बाडाव आहे.
दोन तीन वर्षाचा बडाव. आता काय झालेलं आहे, सगळे यांत्रिकीकरण आलेले आहे, त्यामुळे बैल बैल कोण सांभाळत नाही, काय नाही. तर तुम्ही ही दोन बैल का सांभाळताय, कशासाठी सांभाळताय?
नाही समजत. आम्ही एक जुनी पूर्वजांची परंपरा आणि आमची आजोबा पासून हे करतात, शेती बैलाव करतात, म्हणून ती परंपरा चालवण्यासाठी आम्ही अजून बैल पाळलेली इथं.
हा, बैल बैलांच्याकडून. हा, बर बर. हा, बैल बैलांच्याकडून तुम्ही काम बिम काय करून घेता का नाही?
शेतातील सगळे कामं करतात आमची बैल.
काय काय कामं करून घेता शेताकडून?
नांगरट, फन्नी, पेरणी, सगळे सगळे वैरण सुद्धा आणतात शेतातनं बैल.
हा, वैरण पण अजून आणता तुम्ही?
हा, बैलगाडीतून वैरण आणतो.
बर. अजून या बैलांबद्दल तुम्ही काय सांगाल?
आणि काय बैल गुण आहेत चांगली,
हा, मारतात का बैल?
मारत नाही. जरा नवीन कपडे घातल्यामुळे बुजतात जरा, आणि कसं बुजतात जरा जास्त.
होय. हा हा,
बाकी
त्याला खायला म्हणजे व्यवस्थित काय देतं? पेंट पेंट काय
काय म्हणले? तर ते फलटणी पेंड असते करडीची, मकाचा भरडा आणि गव्हाचा भरडा असतो.
व्यवस्थित काय? हा हा हा, हे सगळं मिक्स करून देतो.
हा, मिक्स करून सकाळी संध्याकाळी दोन टायमिंगला देतो.
प्रदर्शनाला बिदर्शनाला काय बैल नाही काय?
नाही प्रदर्शनाच्या आधी कधी नेलेलं नाही ते, नाही कुठे नेलेलं नाही प्रदर्शनाला.
नाहीत नाही बर बर, चालेल. बघा कशी काय देखणी अशी नामांकित अशी बैल आहेत. आता या झाडामुळे आपल्या इकडे जात आहे ना, मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवला असतो. एक मिनिट बघा कशी काय नामांकित अशी बैल आहेत. बघा ह्या बैलांचाही कडबा आहे, ते मालक आहेत. तर दादा या इकडे जरासं. दादा तुम्ही चॅनलला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
ठीक, thank you.
बघताय का?